चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे A T M Guru education या ॲपमध्ये टेस्ट कशी सोडवायची. तर पहिल्यांदा काय करायचं आहे आपण सुरुवातीला बघा, हे जे ॲप ज्या मोबाईलमध्ये असेल त्या मोबाईलमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही, म्हणून आपण आता दुसरीकडून हे दाखवत आहोत तुम्हाला. तर बघा, सुरु सुरुवातीला तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा सगळ्यात आधी A T M Guru education हे ॲप ओपन करायचं. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही navoday आणि scholarshipच्या ग्रुपवर जायचं. ग्रुपवर गेलात की तुम्ही जी घेतलेली बॅच असेल, समजा आता माझ्याकडे कोणती बॅच दिसते, navoday दोन हजार सव्वीस लाईव्ह बॅच दिसते, मग या बॅचवर जायचं. तुमच्याकडे ही बॅच असेल किंवा जी बॅच असेल तिच्यामध्ये ओपन तुम्ही करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला कंटेंटमध्ये जायचं आहे. कंटेंटमध्ये गेलं की तुम्हाला टेस्ट नावाचं फोल्डर दिसेल. बघा इथं टेस्ट नावाचं फोल्डर आहे, टेस्ट फोल्डरवर जायचं. टेस्ट फोल्डरवर गेले की बघा आता मराठी व्याकरणच्या टेस्ट आहेत, गणिताच्या टेस्ट आहेत, ठीक आहे, आणि सोल्युशन्स आहेत खाली. तर आता मराठीची टेस्ट झाली होती सकाळी, म्हणून आपण आता मराठीची टेस्ट पाहणार होते. बघा मराठीची मराठी व्याकरणच्या टेस्टवर आपण गेलो, इथं अटेम्प्ट म्हणून येतं, तर तुम्ही जी टेस्ट तुम्हाला सोडवायची तिचा अटेम्प्ट करायचं. बघा मराठी टेस्ट बारा, वचन, वचनावरची टेस्ट झालेली आहे, हिला मी आता अटेम्प्ट करणार आहे. अटेम्प्ट केला आपण, अटेम्प्टला क्लिक केलं की नंतर ॲग्री अँड कंटिन्यू करायचं. ॲग्री आणि कंटिन्यू केलं की त्याच्यानंतर तुम्हाला टेस्ट चालू होईल, ठीक आहे. बघा पुढीलपैकी एक वचन व अनेक वचन यांची चुकीची जोडी ओळखा. तर आता मी पूर्ण टेस्ट सोडून दाखवणार नाही, फक्त तुम्हाला टेस्ट सांगणार की कशा पद्धतीने सोडवायचं. काय प्रश्न वाचायचा सुरुवातीला नीट, मग ऑप्शन वाचायची. युवती युवती एक वचन आणि अनेक वचनासारखंच असतं, ठीक आहे, ओके. गवळण गवळी असं मात्र नसतं, कारण हे फक्त आपल्याला वचन करायचं आहे की नाही, म्हणून मग हे चुकीचं आहे. चुकीचं किंवा जे आपल्याला उत्तर असेल आपलं, चुकीची जोडी ओळखा म्हटलं, मग चुकीची जोडी आपण ओळखली. बघा क्लिक केलं आपण त्याला, याला क्लिक केलं, याला क्लिक करायचं. क्लिक केलं की अशी पिवळी लाईन येते. ते झालं की मग काय करायचं आपण नेक्स्ट क्वेश्चनवर करायचं. बघा इथं नेक्स्टचा बाण आहे, पुढचा बाण, मग आपण या पुढच्या बाणावर गेलो. नंतर दिलेल्या शब्दामधून अनेक वचनी शब्दाचा अचूक पर्याय ओळखा. तर कोणचा असतो, नोटा अनेक वचन आहे की नाही, नोट नोटा होते. मग असं आपण जे उत्तर असेल ते निवडायचं, आपण आपलं कोणतंही सोडवत जायचं. आता मी काय टेस्ट तुम्हाला सोडून दाखवणार नाही, फक्त एक तुम्हाला सांगतोय की मी अशा पद्धतीनं प्रश्न सोडवायचा, पुढे जायचं, प्रश्न सोडवायचा, पुढे जायचं, प्रश्न सोडवायचा, पुढे जायचं, प्रश्न सोडवायचा, पुढे जायचं. तुम्ही कंटिन्युअसली तुमचे प्रश्न जितके प्रश्न असतील तेवढे सोडवा. तुम्हाला जे उत्तर वाटेल किंवा जे तुम्हाला वाटतं की हे याचं उत्तर आहे असं सोडवायचं हे सगळं, आणि आपण पुढे जायचं. आणि पुढे गेल्यानंतर तुम्ही काय करायचं, सगळ्यात शेवटी जे असेल ते आपले सगळे प्रश्न संपले की तिथं नाव येतं तुम्हाला की प्रश्न संपले म्हणून, आणि मग ते प्रश्न संपलेचं नाव आलं की त्यानंतर तुम्ही काय करायचं, टेस्ट सबमिट करावं लागते बरं का, त्याच्याशिवाय तुम्हाला उत्तर देता येणार नाही. ओके, ठीक आहे. आता मी पूर्ण वाचून उत्तर देत नाही. बघा you have reached the final question. आता आपले प्रश्न संपलेले आहेत. प्रश्न संपल्यानंतर काय करायचं, तर बघा इथं तीन रेषा आहेत वर, या तीन रेषांवर जायचं. प्रश्न संपले की तुम्ही इथे जाणार, इथे गेलं की आता इथं खाली नाव आलं बघा सबमिट टेस्ट, <clears throat> म्हणजे काय करा, <clears throat> तर टेस्टला काय करा, सबमिट करा. मग आता तुम्ही काय करणार, याच्यावर गेले तुम्ही सबमिट टेस्ट, तर सबमिट केली तुम्ही टेस्ट, तर सबमिट केली इथं आलं बघा नंबर ऑफ क्वेश्चन पंचवीस, आन्सर्ड चोवीसच दिले आपण, एकाचं सुटलं असेल आपल्याच्यानं, चला ठीक आहे, नो प्रॉब्लेम, एकाला आपण पाहिलंच नाही, चलो ठीक आहे. मग आपण काय करणार, are you sure want to submit the test, तर आपण सबमिट करून टाकायचं, याला येसला क्लिक करायचं. येसला क्लिक केलं की मग आपली टेस्ट सबमिट होते. You test has ended, your test has ended, please click on your result to process. मग आता व्ह्यू रिझल्ट करायचं, ठीक आहे, ओके. हे व्ह्यू रिझल्ट केलं की अशा पद्धतीने तुमचा रिझल्ट येतो. बघा काय आपण एकूण प्रश्न सोडवले किती, एवढे एवढे बघा, अठरा प्रश्न चुकले, सहा बरोबर आले, एक सोडवलाच नाही. आता हे सोडवलं नाही म्हणजे आपण काय सोडून प्रश्नाची उत्तरं वाचून काही टेस्ट सोडवली नाही, आपण अंदाजे केलं तरी एवढं आलं. आता तुम्हाला याच्यातले करेक्ट कोणते आहेत आणि चुकलेले कोणते ते तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा सहा बरोबर आहेत, अठरा चुकलेले आहेत. करेक्ट कोणते आहेत ते इथं आलेलं आहे. तुम्हाला जर चुकलेले कोणते आहेत ते क्लिक करायचं असेल तर याच्यावर क्लिक क्लिक करायचं आणि मग तुमचे चुकलेले प्रश्न कोणते आहेत ते इथं दाखवतं. पर्यायातील कोण कोणता शब्द दोन्ही वचनासारखा नसतो, आपण जे उत्तर दिलं ते चुकलं, त्याचं फुल सोल्युशन पाहायचं असेल तर याच्यावर क्लिक करायचं आणि मग आपलं बघा आपण लेणी लिहिलं होतं ते चुकलंय, बरोबर उत्तर कोणचं आहे वही, हे इथं दिसतं. मग अशा पद्धतीने आपण नेक्स्ट करू शकतो आणि असं पाहू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण आपली टेस्ट सोडवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही A T M Guru education हे ॲप घेतलं नसेल, हे जे ॲप आहे हे नवोदय आणि scholarship साठी आहे. बघा आतापर्यंत आपण ही बॅच सुरू केली तर अडुसष्ट पी डी एफ्स म्हणजे सगळ्या नोट्स दिलेल्या आहेत, पन्नास व्हिडिओ झालेत गणिताचे. आपलं पहिलं चॅप्टर चालू आहे गणिताचं फक्त, आणि त्याचं नाव आहे संख्याज्ञान. तर संख्याज्ञान बघा दिसतं कसं, आपण समजा गणित विषयावर गेलो, संख्याज्ञान या विषयावर गेलो आणि आपल्याला असं वाटलं की चला एखादा व्हिडिओ पाहून घेऊयात आपण, हे की नाही. तर समजा आता मी तेवीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे तेवीस तारखेला काय शिकवलं तर कसोट्या शिकवल्यात. तर बघा आता कसोट्या शिकवल्यात मी, हे की नाही. तर तुम्हाला असा व्हिडिओ दिसेल. तर तुम्ही अशा पद्धतीने ॲपमधून अत्यंत सुंदररित्या तुम्ही तुमचं शिक्षण घेऊ शकता घर बसल्या. चलो ओके, बघा डिजिटल बोर्डवर एकदम सुंदर पद्धतीने छान असा सिलेबस आपण शिकवत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हे ॲप घ्यायचं असेल तर A T M Guru education हे ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही सुद्धा नवोदय आणि scholarship साठी बॅच घ्या आणि जॉईन व्हा. दररोज सकाळी दोन सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास असं दोन तास लेक्चर राहतं. दर शनिवारी टेस्ट राहतात. ओके, ठीक आहे, thank you, धन्यवाद. ज्यांना कुणाला वाटत असेल की हे सगळं गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे त्यांनी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. धन्यवाद.